नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर गौरी पूजनाचा दिवस आहे, त्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. आणि अनु बघा, आणि अनुनं इथं गजरा घातला होता. अनुच्या काकूनं ना तिच्यासाठी गजरा केला होता. आणि इथं पोळ्या चाललेल्या होत्या, आमटी पुरण पण तयार लवकर केलं आणि छान छान अशा पुरणपोळ्यांना झाल्या. नंतर मग नैवेद्याचं ताट वगैरे भरलं होतं. गौरी पूजना दिवशी ना बऱ्याच जणांच्यात पोळ्या सगळ्यांच्यातच असतात, पण काय काय जणांच्यात फक्त पोळ्या असतात आणि पुरणपोळीचा म्हणजे संपूर्ण नैवेद्य. तर काय काय जणांच्यात सोळा भाज्या वगैरे चटण्या असं सगळं असतं ना. तर आमच्यात तर पुरणपोळीच असतं. तर नैवेद्याचं ताट आमचं ना दोन गौराईंसाठी दोन, नंतर आपल्या देवबाप्पासाठी असं सगळं चाललेलं होतं भरायचं. नैवेद्य दाखवला आणि नंतर गणपती बाप्पांची आणि गौराईंची आरती केली. आरती वगैरे करून आम्ही ना जेवण केलं. नंतर थोडा वेळ विश्रांती घेतली आणि आपल्यात गौराई आलेल्या आहेत म्हटल्यावर हळदी कुंकासाठी तर ना सगळ्या ताईंना बोलवलं होतं. मी पण सगळ्या ताईंच्यात गेले होते आणि इथं तनूची मैत्रीण आणि तिची आई आलेली होती. त्यांना मी खास आवर्जून सांगितलं होतं या म्हणून, त्यांना पाहायचं होतं ना, त्यांच्या घरी नव्हत्या गौराई, त्यामुळे मग त्या आलेल्या होत्या. आणि अनु बघा इथं साडी नेसली होती. अनुला साडी नेसायची हौस, तर साडी नेसून बसली होती. का तर तनूने अक्षूने नेसली होती, त्यामुळे अनुला पण साडी नेसायची होती.
ए पाण्याचा ग्लास.
आणि गावातल्या एका ताईंनी ना, म्हणजे इथलेच आहेत त्या, त्यांनी गावात सगळं केलेलं होतं ना, तर देखावा तर ते बघण्यासाठी जायचं होतं. मग मी ताईंना विचारत होते त्या सगळ्या, तुम्ही जाऊन आलाय का? तर काय काय जण जाऊन आले आणि काय काय जण मात्र राहिल्या होत्या जायचं. आणि स्वामींची ना जे आपण केलेली आहे, स्वामींची जी थीम केलेली आहे ना ती खूप छान झाली असं सगळ्या ताई लागल्या होत्या मला. इथे पूनम ताईंच्यात नंतर आले मी हळदी कुंकवाला आणि किती छान बघा ह्यांनी देखावा सगळा आपलं वारकरी चाललेत पंढरपूरला असा सगळा देखावा छान असा केलेला होता. तर हळदी कुंकू तिथं पण घेतलं आम्ही. आणि नंतर परत दुसऱ्या ताईंच्यात मी गेले तर किती छान आपल्या त्यांनी सुद्धा सजवलेलं होतं पाहायला. लक्ष्मी खूप मस्त दिसायला लागल्या होत्या. तर काष्ट्याची साडी वगैरे नेसवलेली होती, डेकोरेशन खूप छान असं केलं होतं. नंतर शेजारच्या अश्विनी त्यांच्यात आली मी आणि त्यांच्यात ना एकच गौराई असते, तर त्यांनी सुद्धा खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. तर दरवर्षी गणपती ठेवतात ना, तर मागच्या वर्षीचा पण आहे गणपती. आणि आम्ही सगळ्या ताई म्हणजे आलेलो होतो आरतीसाठी, तर तसंच मग इथं आलो होतो आणि सगळ्यांनी तिथं पण उखाणे घेतले होते. नंतर मग सगळ्या त्या ताईंना घेऊन ज्या आलेल्या नव्हत्या त्या सगळ्यांना घेऊन मग मी घरी आले. त्यांना हळदी कुंकू वगैरे झालं.
त्यामुळे बरं पडतो.
स्वयंपाकाची पण घाई नसते ना उद्या बघा आता.
सकाळी कपडे न ते सगळे आवरेपर्यंतच दहा वाजते आणि मग हळदी कुंकाच्या बायकांची पण गर्दी होते.
आता उद्या जोरात
का तर काय असते आमच्या इकडे
शेवाळ्याचा शेवाळ्याचा भात असतो.
बस की.
शेवाळ्याचा भात.
भातामध्ये साखर टाकून पण देतात पांढऱ्या भातामध्ये पण प्रसाद.
होय.
आमच्याकडे शेवाळ्याचा हा शेवाळ्याचा.
आम्ही तर शेवाळ्याच करतो, शेवाळ्याच हे करतो.
प्रत्येक म्हणजे.
आमच्या सातारा भागात दही भात.